नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत सोलापूरची सुप्रसिद्ध लांबोटा चटणी. आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये तसं तर बऱ्याच प्रकारच्या चटण्या बनवल्या जातात, पण सगळ्यांच्याच आवडीची चटणी म्हटलं तर शेंगदाणा चटणी. तर त्यातल्या त्यात सोलापूरची सुप्रसिद्ध लांबोटा चटणी ही तर सगळ्यांच्याच आवडीची असेल. तर अगदी सोप्या पद्धतीने सोलापूरची लांबोटा चटणी घरी बनवण्याचं सिक्रेट या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे ॲल्युमिनियमच्या तव्यावरतीच भाजायचे, खूप छान भाजले जातात कढईपेक्षा. म्हणून मी नेहमी चटणीसाठी शेंगदाणे भाजायचं म्हटलं की मग ॲल्युमिनियमच्या तव्यावरतीच भाजते. सुरुवातीला फुल गॅसची फ्लेम ठेवून तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि तवा गरम झाला चांगला की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मग शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे जर व्यवस्थित खमंग भाजले तर चटणीसुद्धा छान होते. तर आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे शेंगदाणे छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान क्रंची झाले पाहिजेत. तर आता स्लो गॅसच्या फ्लेमवरती सहा ते सात मिनिट हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता बघा, या शेंगदाण्यांना छान डाग पडलेले आहेत आणि शेंगदाणे खूप क्रंचीसुद्धा झालेले आहेत. मस्त शेंगदाणे भाजून झालेत. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही. गॅस बंद केलेला आहे, तवा गरम आहे. गरम तव्यावरतीच अजून थोडेसे क्रंची हे शेंगदाणे होतात, म्हणून मी तव्यावरतीच हे शेंगदाणे ठेवून पूर्णपणे पंधरा ते वीस मिनिटं गार होऊ दिलेले आहेत. खूप जास्त शेंगदाणे भाजले आणि तसंच तव्यावरती ठेवले तर शेंगदाणे मग करपले जातील, त्याच्यामुळं फक्त डाग पडेपर्यंत आणि क्रंची होईपर्यंत भाजा. आता पूर्णपणे गार झाले की मग एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतले. आता याची साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल लवकर निघावी म्हणून याच्यात थोडं मीठ टाकलं. ही टिप मी यूट्यूबलाच पाहिली होती, तर ती ट्राय केली तर खरंच थोडंसं मीठ टाकलं आणि हाताने चोळून घेतलं तर अगदी सहज शेंगदाण्याचे साल निघाले. तर आता या शेंगदाण्याची पूर्ण चोळून साल काढायची आणि साल बाजूला करून घ्यायची आणि शेंगदाणे वेगळे करून घ्यायचे. तर आता पूर्ण शेंगदाणे चोळून झालेले आहेत. आता याची साल पूर्णपणे काढून घेणार आहे वेगळी. आणि बघा आता साल काढून घेतलेली आहे पूर्ण आणि शेंगदाणे गार झाल्यावर खूप मस्त क्रंची झालेले आहेत. तर आता आपल्याला सेम लांबोटा चटणी जशी असते तशीच चटणी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा मी तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यावरती हे साल काढलेले शेंगदाणे टाकले. आता इथे मी चार ते पाच मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये हे शेंगदाणे तळले तर अजून छान क्रंची होतात आणि चटणीसुद्धा छान होते. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर शेंगदाणे भाजलेले आहेत ऑलरेडी तर ते करपतात. त्याच्यामुळं गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि हे शेंगदाणे तेलात छान तळून क्रंची करून घ्यायचे. शेंगदाण्याला एक छान कुरकुरीतपणा येतो तळल्यामुळं आणि शेंगदाणा चटणीमध्ये खूप जास्त बारीक होत नाही, अर्धा अर्धा राहतो. जसं की लांबोटा चटणीमध्ये अर्धे शेंगदाण्याचे तुकडे राहतात, पूर्ण कूट होत नाही, तशा प्रकारे या चटणीमध्ये सुद्धा अर्धे अर्धे शेंगदाण्याचे तुकडे राहावे याच्यासाठी शेंगदाणे छान तळून घ्यायचे आणि शेंगदाणे गॅसच्या स्लो फ्लेमवरती छान तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. फक्त तेल घालते वेळी मोठे चार ते पाच चमचे तेल घाला चांगलं, म्हणजे शेंगदाणे छान तळले जातात. आता हे पूर्णपणे एका ताटामध्ये पसरवून ठेवलं आणि गार करून घ्यायचंय. दहा ते पंधरा मिनिटं शेंगदाणे छान गार झालेले आहेत. आता इथे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन मोठे चमचे लाल तिखट लागणार आहे आणि दोन छोटे चमचे जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता ही चटणी वाटतेवेळी खलबत्त्याचाच वापर करायचा. मिक्सरला ही चटणी वाटत नाही किंवा मग लांबोटा चटणीसारखी बनत नाही मिक्सरला जर वाटली तर, त्याच्यामुळं खलबत्त्याचाच वापर करा ही चटणी वाटतेवेळी, किंवा उखळ असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा ही चटणी वाटू शकता, अजून टेस्टी होईल. तर आता खलबत्त्यामध्ये सुरुवातीला लसूण, तिखट, जिरं आणि मीठ हे वाटायचं आहे. फक्त शेंगदाणे न घालता वाटायचं. शेंगदाणे घातले आणि लसूण, जिरं हे वाटायला गेलं तर ते व्यवस्थित वाटत नाही, लसूणच्या पाकळ्या राहतात किंवा मग जिरंसुद्धा अख्खं राहतं. त्याच्यामुळं सुरुवातीला लसूण, तिखट, मीठ, जिरं हे चांगलं ठेचून घ्यायचंय. लसूणच्या पूर्ण पाकळ्या ठेचल्या पाहिजेत, याची पेस्ट बनवल्यासारखं हे ठेचून घ्यायचंय. आणि बघा आता हे पूर्ण ठेचून झालेलं आहे. आता याच्यात हे शेंगदाणे घालायचे तळलेले.
आणि शेंगदाणे घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे. शेंगदाणे तळून घेतल्यामुळं खूप छान शेंगदाणा चटणीमध्ये अर्धा अर्धा शेंगदाणा राहतो, खूप क्रंची राहतो जशाच तसा. ही चटणी एक ते दोन महिने आरामात टिकते, अजिबात खऊट होत नाही किंवा खराब होत नाही. प्रवासाला न्यायचं म्हटलं तर खूप चांगला चटणीचा प्रकार आहे. तर आता ही चटणी वाटून घ्यायची. शेंगदाणे घातल्यानंतर सुरुवातीला एक ते दोन मिनिटं वाटून घ्यायचं आणि नंतर उलटण्याने खालची बाजू वरती अशा प्रकारे हे परतून घ्यायचं आहे, कारण लसूण चिकट असल्यामुळं खलबत्त्याच्या बुडाशी चिटकतो आणि तो तसाच राहतो, त्याच्यामुळं चटणीमध्ये लसणाची टेस्ट येत नाही. म्हणून मग दोन ते तीन वेळा अशा प्रकारे उलटण्याने चटणी खालीवर करून वाटून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिट लागतात ही चटणी वाटायला. आणि बघा इथे मस्त अशी चटणी वाटून झालेली आहे. खूप छान रंग आलेला आहे चटणीला, बघू शकता. चटणीमध्ये अर्धे अर्धे शेंगदाण्याचे तुकडे राहिलेले आहेत, दाताखाली आले की ती मस्त क्रंची लागतात. आणि चटणी बघा पूर्ण एकजीव झालेली आहे. असं हातामध्ये घेऊन मुठीमध्ये जर दाबलं तर अगदी त्याचा गोळा बनतोय. मस्त चटणी तयार झालेली आहे. खूप जास्त वाटायचं नाही, नाहीतर मग एकदमच बारीक चटणी होते, कूट होतं त्याचं बारीक आणि ती चटणी काही खायला छान लागत नाही. त्याच्यामुळं थोडंसं अर्धे अर्धे शेंगदाण्याचे तुकडे याच्यामध्ये राहिले पाहिजे. तर इथे आपली ही चटणी वाटून झालेली आहे आणि ही चटणी एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आणि बघू शकता खूप सुंदर रंग आलाय चटणीला आणि टेक्स्चरसुद्धा खूप मस्त आलंय. अगदी लांबोट्याची चटणी असते तशीच ही चटणी झालेली आहे. ही चटणी चपाती बरोबर तेल टाकून खायला खूप मस्त लागते किंवा भात असेल तर भातावरती चटणी, तूप किंवा तेल टाकून सुद्धा खूप मस्त लागते भात आणि चटणी. इथे आपली ही लांबोटा चटणी तयार झालेली आहे. मस्त एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. एक दोन महिने आरामात टिकते, अजिबात खऊट खराब होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही लांबोटा चटणी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.